राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण पहा. बातमी आहे, कर्जमाफीचा 35,000 कोटीचा बोजा, बँकेशी राज्य सरकारची लवकरच चर्चा. राज्यातील शेतकऱ्यांचे कर्ज 30 जूनपर्यंत माफ केले जाईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले असले तरी कर्जमाफी हे सरकारपुढे मोठे आव्हान आहे. प्राथमिक अंदाजानुसार सुमारे 35,000 कोटीचा बोजा सरकारवर येणार आहे. भूममध्ये 97,401 पंचनामे, मात्र फक्त 24,245 खात्यावरच मदत. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. खरीप पिके वाया गेली. अतिवृष्टीमुळे अनेकांच्या घरांची पडझड झाली. अनेकांच्या घरात पाणी शिरले. शेतकऱ्यांचे काढणीला आलेले पीक रातोरात नेस्तनाबूत झाले. भूम तालुक्यातील 97,401 शेतकऱ्यांचे शेतीपिकाचे पंचनामे झाले. eKYC, farmer ID नसल्याने 1.5 लाख शेतकऱ्यांचे अनुदान रखडले. पुरामुळे 7,21,073 हेक्टरवरील शेतीपिके बाधित. जिल्ह्यातील पुरामुळे 8,06,513 शेतकऱ्यांचे 7,21,073 हेक्टरवर शेतीपिके बाधित आहेत. यात त्यावरील शासनाने 645.3 कोटी इतका अनुदानाची मागणी करण्यात आली आहे. याला मंजुरी मिळाली असून eKYC आणि फार्मर ID नसलेले 1,55,942 शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम टाकण्यास अडचण येत आहे. या शेतकऱ्यांची KYC, farmer ID update करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सर्वोच्च भाव देणाऱ्या कारखान्यांच्या बरोबरीने आंबा कारखाना भाव देणार, चेअरमन रमेश आडसकर यांचा शब्द. 13 कोटींचे नवे बसस्थानक उद्घाटनापूर्वीच ठिपकू लागले, पालकमंत्री, परिवहन मंत्र्यांना तक्रार. तब्बल 13 कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलेले बीडचे नवीन मध्यवर्ती बसस्थानक उद्घाटनाआधीच गळतीला लागले असून प्रवाशांतील संतापाची लाट पसरली आहे. 2 दिवसांपूर्वीच्या पावसात छपरातून ठिकठिकाणी पाणी गळल्याने प्रवाशांना बसस्थानकात छत्री घेऊन उभे राहायला वेळ आली आहे. ही इमारत जून 2025 पूर्ण होणे अपेक्षित असतानाही अनेक कामे अर्ध्यात पूर्ण आहेत. सोयाबीन, कापूस खरेदीत खाजगी व्यापाऱ्यांकडून होणारी लूट थांबवा, शासकीय खरेदी केंद्र तत्काळ सुरू करावे, शेतकरी संघटनांची मागणी. जिल्ह्यात किमान आधारभूत दरापेक्षा कमी दराने शेतकऱ्यांचा सोयाबीन, कापूस, बाजरी, मका, मूग आदी खरीप हंगामातील शेतमाल खाजगी व्यापाऱ्यांकडून सरासरी खरेदी होत असून शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 1,500 ते 2,500 रुपयांचा तोटा सहन करावा लागत आहे. कृषी हवामान. आधी अतिवृष्टीने शेतकऱ्यांना झोडपलं, आता नवीन संकट, रब्बी पिकांची काय काळजी घ्याल?
मागील काही आठवड्यांपासून झालेल्या अतिवृष्टीने राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. आता हवामानात पुन्हा बदल होत आहे. रब्बी हंगाम सुरू असतानाही थंडी आणि ओलाव्याचे संकट शेतकऱ्यांसमोर उभं राहिलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या रब्बी पिकाचे काही आवश्यक उपाययोजना करणे गरजेचे असणार आहे. पावसानंतर तापमानात घसरण. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असून त्याचा प्रभाव दक्षिण भारतात विशेषतः तमिळनाडू, केरळ आणि कर्नाटक या भागात दिसेल. 5 ते 8 नोव्हेंबर दरम्यान या भागात 7 ते 11 सेल्सिअस इतका अतिवृष्टीचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.